हाय मैं मर ही जाऊं जो तेनू ना पाऊं.
बातों में तेरी मैं रातें बिताऊं.
ला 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 ला.
आज रेशमाबाई लयच खुश दिसत्यात. आज चपात्या करता करता डान्सन गाणं चाललंय. काय भानगड आहे काय माहित. तिच्या डोक्यात काहीतरी शिजायला लागल्यावर मग हे अशी करीत असते. आता बघावं लागन मला बी काय चाललंय आणि काय नाही. आज हाय काहीतरी तिच्या डोक्यात.
बाई, उशीर झाला का वात्या? धरा, तुमच्या आवडीचं कारलं केलंय. तुम्हाला कारलं आवडतं ना? तसं पण कडू माणसाला कडूच आवडत आहे.
काय म्हणली?
हा नाही, कडू खाल्ल्याला चांगलं असतं. कारलं खाल्लं ना तर पित्त मरत, हाय की नाही? अजून पण बरेचसे फायदे आहेत कारल्याचे.
हा तुला वाटत होत सासूला शुगर व्हावा, सासूला पित्त व्हावा, सासू निर्बळ वाक वाक करावा.
खा. मी म्हणलं का आत्या, तुम्ही ना लई मनावर नका घेत जाऊ गाड्या. चला खाऊन घ्या पटकीशी.
तसं नाही म्हणायचं. कसं म्हणायचं? असे दोन गाल धरायचे सासूचे. तसं नाही आत्याबाई, असं करायचं म्हणजे सासूला बरं वाटतं, टेन्शन येत नाही, बीपी वाढत नाही, सासू गोदडी घेऊन झोपती.
हा खा आत्या. सासू जर गरीब असते ना तर घाले वडले असते.
काय?
तुम्ही लई गरीब आहेत आत्या. तुम्ही किती चांगले आहेत. तुमच्या सासू सारखी, तुमच्यासारखी सासू भेटणं म्हणजे.
हा किती माया आहे, कडा कडा धाई बोट मोडले.
तसं नाही, ते मगाशी स्वयंपाक करत होते ना, बोट जरा मोडले. ती शेजारची मला जरा लई जळती, म्हणून तिच्याकडे बघून अशी अशी केलंय मी सकाळीच.
हा का, बरं झालं.
दा बरं जाऊ द्या, खाऊन घ्या तुम्ही. चला, काही लागलं ना मला सांगा. आणि सर्दीची गोळी खाऊन घ्या, जरा नाक बसलंय. हा तेच रात्री मरणा मातीची आईस्क्रीम खाल्ली.
हा ना, सर्दी लय झाली मला.
अजून काय? हा मी भांडे घासून घेते, बाकीचं सगळं आवरलंय, कपडे मशीन मध्ये टाकले तर अजून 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 काय नाही, जेवण करून घ्या.
तेच चाललंय काहीतरी.
काय
नाही खाते ना, कडू झाले काय बघते ना.
नाही कडू झालं, माझ्या हाताचं कारलं कडू होऊ शकत नाही. खा बरं, कसं झालं?
छान झालं. आज सगळं मन घातलंय वाटतं त्यात.
चांगलं आहे ना? मग अहो त्याच्यामधलं कडू पाळणं असं काढून टाकलंय एका दिवशी ना यांना.
आ
काय नाही, यांच्यातलं कडू पाणी कधी नाही निघायचं.
काय म्हणते, काय तोंडात बडबड करते, शिव्या देते काय काय खायला घाली ती आणि एक दोन शिव्या देऊन उठती का काय ते कळा.
नमस्कार मंडळी, आपलं Nagari Comedy channel हे सगळ्यांना हसवतं पण आणि कधी रडवतं पण. तुम्हाला आवडतं ना? फक्त तुम्ही एक लाईक करा, म्हणजे आमच्या पूर्ण टीमला खूप सपोर्ट भेटेल आणि आम्ही पण असेच हसू. तर धन्यवाद आणि नक्की लाईक करा आणि सगळ्या व्हिडिओला लाईक करत जा. असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या. लाईक नक्की करा. धन्यवाद. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागजीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली.
साधी भोळी स्वॅग जिचा भारी.
हा दया मैं का आ फसी कैसी फसी, ना आए रोना ना आए हसी.
बचा लो तुसी, मैनू संभालो तुसी.
ला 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 ला. हा, ही जास्त भारी वाटते. ही एक राहू देते.
रेशमे,
आता तुम्ही आले?
अगं कशाला काढल्या चिंध्या? दसरा लांब आहे अजून.
दसऱ्यासाठी नाही काढल्या गाड्या, काही म्हणावा.
मग इस्त्री करते का त्यांना?
नाही, तुम्हाला सगळं माहित असून असं का करताय?
काय माहित आहे मला?
हम्म.
कुठं जायचंय का तुला?
हा, तुम्हाला माहित नाही का?
कुठं?
आता रक्षाबंधन येऊ राहिले ना, मग चालले.
अगं बाई, अजून 15-20 दिवस आहे बाकी, आता जाऊन बसते काय?
15-20 दिवस नाही, 8 दिवस पण नाही राहिले.
8 दिवस मोज बरं, किती तारीख आहे आज?
अहो आता थोडेच दिवस राहिलेत. काय बाई, रोग आला मच्छर नाही तो. <laughs> थोडेच दिवस राहिले तर त्याच्यामुळे.
मच्छरवर घालून शिव्या देते काय मला?
नाही आत्या, असं का म्हणताय?
आणि मला तर दिसला नाही मच्छर.
चावलं जोरात. म्हणजे उठ, आता मच्छर काय एवढा मोठा असतो का दिसायला? सोडा गाड्या, मरू तिकडं. जाऊ द्या बरं. कोणत्या कोणत्या साड्या घेऊन जाऊ सांगा. 8 दिवसाच्या इथं.
अगं कुठं जायचंय, काय करायचंय? मी घरात हाय का नाही माणूस?
तुम्हाला यांनी सांगितलं नाही मी जाणार आहे म्हणून?
काय मला डोंबलं सांगितलंय?
आत्या, असं कसं म्हणताय? सगळं आवरलंय मी आता, आणि तुम्हाला माहित आहे असंच मला वाटलं.
काय मला डोंबलं माहित आहे का? हा, नवरा बायकोचं काय गुलू गुलू गप्पा चाला त्या, आणि लगेच त्यांनी फू केलं की हिने हो करायचं आणि झालं ना आवरलं आणि चालले. मी हाय का नाही कुणी? हा, का अशीच मोल करी नाही तुमच्या हाताखालची मी? मला विचारायचं नाही, पुसायचं नाही? हा,
तुम्हाला सांगितलं नाही का?
कुठं डोंबलं सांगितलंय? त्याला येऊ दे ना, त्याचं थोबाड फोडी ते मी. मनाचा कारभारी झाला काय? लगेच उठायचं आणि निघायचं.
आत्या, मी कधी वर मनाचा कारभार केलाय? तुमच्या शब्दाच्या तर पुढे जात नाही मी कधी. आणि आता रक्षाबंधन आलंय, जावं तर लागणच ना. तसं पण एवढे दिवस झाले मम्मीकडे गेले पण नाही, म्हणून म्हणलं चला रक्षाबंधन पण आलंय आणि मम्मीकडे जाणं पण होईल. आणि आजकाल तुम्ही फोनवर तरी कुठे जास्त बोलू देता, मम्मी सोबत जास्त बोलत पण नाही मी फोनवर. त्याच्यामुळे मग मी खुश होते की जायचंय म्हणून घरी.
काय म्हणली मम्मी ढम्मी? आ येरबळ तर फोन करीत होती, आता टुनुक टुनुक 2 दिवस झालं फोन बंद आहे म्हणून आलं माझ्यावर ते फोन करू देत नाही. काय ग, तुलाच माहेर आहे का? आम्हाला माहेर नव्हतं का? अगं असे जायचो आम्ही रक्षाबंधनला, सकाळच्या पारी 4 वाजता माघारी यायचो. आम्हाला भाऊ आहेत, आम्हाला माहेर आहे, पण तुझ्यासारखं नाही. माहेर म्हणलं की तुला उकळीची ती महाग काही हो, विचार करायचा नाही घरादाराचा. माहेर म्हणलं की उड्या मारायच्या टनाटन.
आत्या, एवढं काय फडाफडा बोलत आहे? आणि तसं बी कोणतं महिनाभर राहते मी? 8 दिवस जाते आणि कधी राहिले तर राहिले, 2 दिवस राहते आणि पटकेशीन परत येते. कधी ते जास्त मनसोक्त राहून देत नाहीत. लय अवघड आहे, तरी पण तुम्ही एवढं भांडत आहे.
माहेरचा पुळका मला नको सांगू. भावाला घ्यायचं रातची रात बोलवून आणि राखी बांधून लावायचं, तसं नाही जमत. गेलंच पाहिजे.
असं कसं म्हणता आत्या की भावाने आलं पाहिजे? बहिणीचं कर्तव्य आहे की भावाला राखी घेऊन जायचं. आधी सोबत लहानचे मोठे झालो, सोबत खेळलो, सोबत रडलो, एका ताटात जेवलो, लय भांडायचो एकामेकांना, पण एकामेकाशिवाय करमत पण नव्हतं. एकदा शाळेत ना त्याला पोरांनी मारलं होतं. मी गेले अशी पोरांसारखी आणि त्या पोरांना मी लय धुतलं. म्हणलं, माझ्या भावाला मारता का, माझ्या भावाला मारता? हे असतं भावा बहिणीचं प्रेम. भावावर काही अडचण आली तर बहीण पळत असती आणि बहिणीवर काही अडचण आली तर भाऊ पळत असतो. किती काय झालं तर शेवटी एकामेकासाठी असतात बहीण भाऊ. आता लग्न झालं, वेगळे झालो, भाऊ वाट बघत असेल ना माझी बहीण येईन. आणि मला पण ओढ लागते अशी माहेरची. कोणतं सणसूद जवळ आलं, रक्षाबंधन जवळ आलं, भाऊबीज जवळ आलं की माझ्या भावाला जाईन, राखी बांधीन, करदुरा बांधीन.
ते खारट पाणी गाळून मला नको पिघळू, मी पिघळन. ते नेहमीच आहे आपलं रडगाणं.
तुम्हाला आता हे खारट पाणीच वाटन. कसं असतं माहितीये का, ज्याचा जीव आहे ना त्याच्यासाठी तुटत असतो. तुमचा जीव आहे ना तुमच्या भावासाठी तुटतो आणि माझा जीव माझ्या भावासाठी. त्याच्यासाठीच नाते बनवलेत ना. ज्याला त्याचंच नातं आणि त्याचं त्याचं मन त्याच्यासाठी तुटत असते. तुम्हाला थोडं ना समजणार आहे, पण तुम्ही समजून पण घेणार नाही समजलं तरी.
काय बाय भावाचा पुळका आणि खारट पाणी गाळायला लागली. एक रुपया तर कधी ताटात टाकीत नाही आणि पिशवी भरायची आणि पळायचं.
काय आत्या, बहिणीला ना भाऊ काय देईन ह्याची अपेक्षा कधीच नसती. भाऊ आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा असावा. कधी काही संकट आलं तर भावानी पहिलं यावा आपल्या बहिणीसाठी पळतच, हीच अपेक्षा असती. हे पैशान पानाला काय करायचंय? आणि तसं पण मला त्या गोष्टीची काही घेणं देणं नाहीये. मला फक्त माझ्या भावाचं प्रेम पाहिजे आणि त्याचा सपोर्ट कायम पाहिजे माझ्यासोबत.
आणि तुम्ही तसं म्हणताच आहे ना, तशी त्याची एवढी परिस्थिती नाही हो. गरीब आहे माझा भाऊ, कुठून आणन? त्याच्याकडे जर असते ना तर त्यांनी पाहिजे तेवढं केलं असतं. मला माहित आहे आयुष्यात उतार चढाव चालू असते. समजा एक दिवस बरं होईल, तुम्ही बघा, तुम्ही मला म्हणता की हा खरंच बाई हिचा भाऊ आहे.
सदा ना कदा तुमचं तेच रडगाणं आहे. परिस्थिती, आमची परिस्थिती. सणाला विचारलं साडी घेतली का ग? परिस्थिती, त्याची परिस्थिती. अगं कधी तुमची बदलायची परिस्थिती? चव आली त्या परिस्थितीला.
आता ताई नाही यायची राखी घेऊन? हा,
तिचं नको सांगू, तिची सासू लय खोडीची, तिने कुरिअरनी पाठवल्या राख्या.
म्हणजे त्यांच्या सासू खोडीच्या आहेत म्हणून त्यांना पाठीत नाही. माहित आहेत ना खोडीच्या आहेत हा? मग तुम्ही का त्यांच्यासारखे बनवायला बघता? हा, म्हणजे लोकांची सासू अशी वागती बाई, तिची सासू अशी वागती, तिची सासू अशी वागती, एकामेकाचं बघायचं आणि आपण पण तसंच करायचं. हा, म्हणजे लोक वाईट वागत असते तर बाई हा मला पण असं सासू व्हायचंय, मला पण डेंजर सासू व्हायचंय. पण तुम्ही आई नाही होऊ शकत का? का सासूच व्हायचंय तुम्हाला?
मला नको शिकू ते.
हा, एकामेकाचं बघायचं आणि एकामेकावानी वागायचं बस.
बारा पाडे. हा, आता इरबळ काय धुपतच बसशील का, करपतच बसशील काय?
मी काय नाही करपणार, मी चालले, मी यांची परमिशन घेतलेली आहे, मला जायचंय, विषय संपला.
कशी जातीस ती बघन मी. आणि इकडं ते फेकाट तिकडं, अजिबात जायचं नाही. त्याला येऊ दे, त्याचा बेद बघते मी. थोबाड तोंडाचा सांगतो फुसफुसू बायकोला करून, जा जा इरबळ खाऊ पियाडच आहे, निघायचं वर थोबाड करून. घरचं काय बघायचं नाही, कोण करून घालीन हे मला जोर नाही आलं घरातलं करायला. तुमचा दोघाचा कारभार चालतो ना की त्यांनी सांगितलं मी चालले, आता ते एक दिवस जाऊ द्यायचे नाही. तुझ्या भावाला बोलून घे आणि राखी बांधून पाठव.
मी काय त्याला बोलवीत नसते, मी जाणार आहे तिकडं.
तुला जायचंय, पिशव्या भरायच्या आणि निघायचं, आणि परत माझ्या दारात पाऊल टाकायचा नाही. आणि जर पाऊल टाकला मग मी हाय तो हाय. हा, तुझे नाही तर माझं नाव दुसरं. ऐकलं का? कान खोलून ऐक.
यांना येऊ द्या ना आता, सांगते.
काय सांगते त्याला? हा, त्याला घाबरत असते काय? त्याला सांग नाही तर त्याच्या बापाला सांग, मी घाबरत नसते. हा, मला सांगती. राहायचं तर नीट राहायचं, नाही तर चालू पडायचं. सांगितलं नाही म्हणशील. सासू केर कातरच आहे आणि भर बासरा भरायची पिशवी निघायचं, चालतं व्हायचं. त्यांच्याकडे बघत आहे नवरा बायकोकडे, लय मनाचे कारभार झालेत. कुठं ठेवी ती काय जुनी.
त्यांच्याकडे बघत असते आज.
सांगते ना यांना, जाऊन जाता असते मी. उचला ना.
हॅलो.
हॅलो, काय हो?
हा बोल.
एवढे सगळे तमाशे चाललेत घरी, तुम्हाला तर कोणत्या गोष्टीचं काही घेणं देणंच नाहीये. तुम्ही सांगितलं नाही का मम्मीला? हा, लईच ते मम्मी मम्मी करीता.
काय रे,
हा, तुमची मम्मी बसती माझ्या डोक्यावर.
काय सांगितलं नाही का?
तुम्हाला सांगितलं होतं ना आत्याला सांगा म्हणून की मी जाणार आहे. आज मी तयारी करत होते तर मला विचारतात कुठे चालली तू? म्हणलं मी चालले रक्षाबंधनला. तर मला मरणा मातीच्या भांडल्या, तर सगळ्या साड्या फेकून दिल्या.
अरे हा हा, तू मला सांगितलं होतं.
मला म्हणतात जरा बी जायचं नाही, मला विचारलंच कमून नाही, हेच कमून नाही, तेच कमून नाही, आणि जायचं नाही म्हणे, तुझ्या भावाला बोलून घे इकडं. आणि जर मी त्यांना म्हणलं नाही मी जाणार आहे, मला म्हणतात तुझ्या तांगड्या तोडते, इथून जर गेली ना तिकडंच राहायचं, परत यायचं नाही. असं आहे आता.
अरे तू मला सांगितलं होतं, पण या कामाच्या नादात मला काय मम्मीला सांगायचं लक्षातच नाही राहिलं रे.
अहो पण काही काय नाही असं, तुम्हाला तर सांगितलं होतं ना, तुम्ही तर म्हणले जा म्हणून, राहा 8 दिवस. हा, असं असतं का कुठं? कधी काय मी रोज रोज पळते का घरी? नाहीच ना, कधीतरी जाते त्याच्या नावाखाली. आणि आता असं
बरं एक काम कर, आता भांडणं करत नको बसू मम्मी सोबत. तू एक काम कर, तू दरवेळेस तू जाती ना तुझ्या भावाकडे, या वर्षी त्याला आपल्या घरी बोलून घे आणि इथं रक्षाबंधन साजरा कर बस.
शेवटी आलेच तुम्ही त्याच लाईनीवर. होय, तुमच्याच आईचे शब्द बोलायला लागले ना तुम्ही. ठेवा फोन, ठेवा. शेवटी नवरा पण समजून घ्यायला तयार नाहीये. आईला दुःख वाटत म्हणून लगेच आईच्या साईडनी बोलायचं, जे आई म्हणेल त्याच करायचं. बायकोचं तर काही घेणं देणं नाहीये. बायकोला कुठं मन आहे, बायकोला काय वाटत कोणाला काय नाही. मोलकरीवाणी मर मर मारायचं या घरात. 12 महिने काम काम, दिवस रात्र यांचे सगळे काम करायचे, तरी पण त्या गोष्टीची काही कोणतीच किंमत नाहीये, कोणतीच. फक्त कामाला आणलंय, फक्त कामाला. असं वाटतं कधी कधी. काहीच अर्थ नसतो बाई माणसाचा खरंच. एकदा लग्न झालं संपला विषय. लईच अवघड असते. एकदा लग्न झालं तर माणूस खरंच तरच तर घरी जायला. माहेर माहेर असते, नाही कळायचं कोणाला, नाही कळायचं.